शेगाव तालुक्यातील जवळा, पळसखेड, जवळा बुद्रुक, महागाव व वरखेड परिसरात 2 दिवसाअगोदर झालेल्या अतिवृष्टीने प्रचंड नुकसान झाले आहे. त्याची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव तथा जळगाव मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी पाहणी केली. जवळा, पळसखेड व महागाव गावाच्या मधोमध असलेल्या नदीच्या पुराने रौद्ररूप धारण केल्याने पुराचे पाणी गावात शिरले. त्यामुळे शेतकरी बांधवांचे भविष्यात भरून न निघणारे नुकसान झाले आहे. अनेक घरे उद्ध्वस्त झाली, कित्येक घरांची पडझड झाली. काही घरात पुराचे पाणी शिरल्याने घरातील साहित्य, अन्नधान्य सर्वच वाहून गेले. तसेच शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून शेकडो एकर जमिनी खरडून निघाल्याने शेतकरी पूर्णपणे खचून गेले आहेत. काँग्रेस नेत्या डॉक्टर स्वाती वाकेकर यांनी गावातल्या घराघरांमध्ये जाऊन तेथील पाहणी करून शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना आधार दिला. त्यासोबतच या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सांगून मदतीसाठी तात्काळ पंचनामे करून प्रत्येक कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली पाहिजे अशी मागणी केली आहे. याप्रसंगी तालुकाध्यक्ष विजय काटोले, सरपंच धनराज खोंड, अरुण पाटील, नारायण नावकार, मुरलीधर मसने, विलास मेतकर, किशोर हाडोळे, पिंटू पाटील, अतुल धनोकार, संतोष मसने, जयहरी सोनटक्के, नितीन धनोकार, ऋषिकेश मसणे, दीपक निमकर्डे आदींची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.